हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना अभिच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे होता, तर ना तिथं मग आम्ही चाललेलो होतो, त्याच्यासाठी इथं आमची तयारी झाली होती. तर अभि ना आज बनला होता कोळीवाला, तर त्याचा सॉन्ग होता कोळीवाला. तर त्याच्यासाठी त्याचा लुक इथं मी कोळीवाल्याचा तयार केला होता आणि घरूनच आम्ही तयारी करून निघालो होतो, कारण की तिथं गेल्यावर खूप गर्दी होईल म्हटले, त्यामुळे टीचरनी सांगितलेलं होतं की घरूनच तयारी करून ठेवा. आणि सोबतच स्कूलचा युनिफॉर्म पण होता, कारण की तिथे गेल्याच्यानंतर जेव्हा परफॉर्मन्स झाल्याच्यानंतर लगेच ते ना ड्रेस काढून घेणार होते, म्हणून मग बॅग पण होती सोबत. मग आम्ही फायनली पोचलो तिथं हॉलमध्ये आणि तिथे गेल्याच्यानंतर ना तर जास्त कोणी लवकर आलेले नव्हतं, मुलांसाठी लवकर होतं. मुलांना सोडून लोक परत रिटर्न गेले होते, कारण की 10चा टायमिंग होता आणि मुलांना 9चा सोडायचा होता. त्यानंतर ना मग अभिला आतमध्ये सोडलं आणि मग आम्ही पण आतमध्ये गेलो हॉलच्या. इथं सगळे लोक वगैरे बसली होती. अजून कार्यक्रम स्टार्ट नव्हता झाला आणि नंतर ते ना लाईट बंद ऑफ करून टाकतात, तर त्यामुळे म्हटलं थोडंसं शूट घ्यावं. मग ना मी थोडंसं शूट घेतलं. आता सगळ्यात जास्त आतुरता लागली होती अभिच्या डान्सची, तर माझं एवढंसं पोरगं स्टेजवर येईल म्हणून. तर प्रत्येक आईचं आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांना स्टेजवर बघावं, कुठल्या का प्रकारे होत नाही. मग त्यानंतर इथं लगेच हा डान्स सुरू झाला. तर बाकीचे सगळे डान्स झाले होते आणि फायनली आता माझ्या लेकराचा डान्स होता. तर इथं माझ्या अभिचा डान्स चालू होता आणि तुम्हाला पण कसा वाटला डान्स मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या अभिसाठी एक लाईक नक्कीच करा.